दूध व्यवसायात सगळ्यात जास्त जर खर्च होत असेल ना तर तो होतो मेडिसिनवरती किंवा औषधांवरती. ज्या टायमिंगला डॉक्टर येतात ना त्या टायमिंगला आपल्याला माहिती आहे की प्रथम उपचारामध्ये चारशे ते पाचशे रुपये सहज घेऊन जातात डॉक्टर, पण तो ॲक्च्युअलीमध्ये खर्च किती येतो मित्रांनो आपल्या शेतकऱ्याला माहीतच नाही. त्याची किंमत कमीत कमी चाळीस ते पन्नास रुपयात हा खर्च निघून जातो, पण आपल्या शेतकऱ्याला ते इंजेक्शन माहीत नाहीत. आपल्याला काय वाटतं की खूप इंजेक्शन दूध व्यवसायात लागतात किंवा औषधं लागतात. मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा की चार ते पाच इंजेक्शन असे आहेत, औषध असे आहेत की प्रथमोपचारामध्ये आपली गाय रिकव्हरी होते किंवा नीट होते आणि तीच औषधं आपण गोठ्यामध्ये वापरतो, त्याच औषधांचा आपण गोठ्यामध्ये वापर करतो. माझ्या गोठ्यामध्ये फक्त डॉक्टर ए आय म्हणजे इंजेक्शन भरण्यापुरतंच येतात, कारण आपल्या गोठ्यामध्ये प्रथमोपचार आपण घरच्या घरी करतो आणि ही गोष्ट आपण शिकली पाहिजे. प्रथमोपचार अवघड नसतो, सोपा असतो, पण आपल्याला त्या गोष्टी माहीत नसतात. पहिल्यांदा आपल्याला जड वाटतं पण परत सोपं जातं मित्रांनो. आणि आपला जिथं चारशे ते पाचशे रुपये खर्च होणार असतो ना तो आपला फक्त चाळीस ते पन्नास रुपये खर्च होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण गाई आता समजा तुमची आजारी किंवा टेम्परेचर आहे गाईला किंवा गाईला मस्टायटिस झाली, आपण डॉक्टरांना कॉल केल्यानंतर आपल्याला माहिती आहे की डॉक्टर कधी येतात, चार पाच तासानंतर. सगळ्यात महत्त्वाचं आहे तुम्हाला जर ट्रीटमेंट जर माहीत असेल ना तर लगेच तुम्ही इमिजिएटली तिथं ट्रीटमेंट करू शकता. म्हणजे त्या गाईच्या वेदना, गाई ट्रेसमध्ये गाईला होणाऱ्या वेदना हे कमी करू शकता आणि ह्या वेदना कमी झाल्या की गाई ऑटोमॅटिकली रिकव्हरी होते आणि नीट होते. यासाठी आपल्याला औषधांची माहिती असणं खूप गरजेचं आहे. आता ह्यातली खूप कमी औषधं आहेत मित्रांनो की आपल्याला माहीत नाहीत. आता बघा, मेग्लोडाईन एक इंजेक्शन असं आहे की त्याचा वापर डॉक्टर खूप कमी प्रमाणात करतात, पण मित्रांनो त्याचा वापर जर आपण गोठ्यावरती केला ना तर गाई एका इंजेक्शनामध्ये नीट होते. आता हे कधी वापरतात, ज्या टायमिंगला गाईला वेदना जास्त प्रमाणात होत असतात. हे काय करतं, पॅरासिटामॉलचं काम करतं, म्हणजे वेदना कमी करण्याचं काम करतं. जिथं वेदना जास्त होतात म्हणजे कुठं मस्टायटिस झाले म्हणजे दगडी झाल्यानंतर कोलिक पेन, पोट दुखत असेल, गाय उठबस करते आणि त्याचप्रमाणे गायीला मुक्का मार लागलेला असेल किंवा गाई गो कोब्यावरनं घसरलेली असेल, पाय सुजला असेल किंवा कुठं जर जखम झालेली असेल, अशा टायमिंगला काय होतं, ठणका लागलेला असतो, वेदना भरपूर प्रमाणात त्या गायीला होत असतात. आणि लक्षात असू द्या की ठणूक लागलेला असतो किंवा वेदना होत असताना ना गाई ट्रेसमध्ये जाते, तणावामध्ये जाते आणि ज्या टायमिंगला गाई तणावामध्ये जाते ना, ट्रेसमध्ये जाते, त्या टायमिंगला गाई रिकव्हरी लवकर होत नाही. मेग्लोडाईन एक असं औषध आहे मित्रांनो की ह्या वेदना लगेच बऱ्या करतं किंवा कमी करतं, कमी म्हणजे डायरेक्ट पूर्णपणे कमी करून टाकतं हे औषध. हे औषध थोडंसं बाकीच्या औषधांपेक्षा थोडंसं महाग राहतं, एक दहा वीस रुपयानं, पण मित्रांनो याचा वापर डॉक्टर करत नाहीत कारण दहा वीस रुपयांना महाग राहतं म्हणून. पण आपण मी स्वतः त्या औषधाचा वापर गोठ्यामध्ये करतो. मस्टायटिस झाली किंवा गाईचं जर कोलिक पेन असेल किंवा टेम्परेचर जर एकशे चार एकशे पाच जर असेल ना तर अशा टायमिंगला मेग्लोडाईनचा वापर करतो. गाई एका इंजेक्शनामध्ये नीट होते. आणि टोटल जर खर्च जर केला ना तर चाळीस ते पन्नास रुपये फक्त माझा खर्च होतो त्या इंजेक्शनांवरती. साधारणतः आपण तीन इंजेक् इंजेक्शनांचा वापर करतो. तर मित्रांनो, ही गोष्ट शेतकऱ्याला ज्या टायमिंगला समजेल ना की बाबा की इंजेक्शनांवरती खर्च, औषधांवरती खर्च खूप कमी होतो, त्या टायमिंगला दूध व्यवसाय हा ॲटोमॅटिकली प्रॉफिटमध्ये जातो. त्यासाठी आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे औषधांची. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.